फीड मास्टर नितीन पोतवाडने आपले निर्विवाद वर्चस्व राखताना Rotary Club of Thane North आणि पिनॅकल फीड इव्हेंट आयोजित रोचेस फीड गुणांकन खुल्या बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद पटकावले. नितीनने स्विस लीग पद्धतीने खेळवल्या गेलेल्या या स्पर्धेत सर्व नऊ फेऱ्यांमध्ये विजय मिळवत पन्नास हजार रुपयांचे रोख बक्षीस खिशात घेतले. दोन हजारपेक्षा जास्त फीड गुणांकन असलेल्या बुद्धिबळपटूंच्या सहभागामुळे स्पर्धेत चांगली चुरस अनुभवायला मिळाली. दुसऱ्या स्थानासाठी आंतरराष्ट्रीय मास्टर हरियाणाच्या कुशाग्र कृष्णतरे आणि ठाण्याच्या अंकुर गोखलेमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. नवव्या फेरीअखेर हे दोघेही आठ गुणांसह बरोबरीत होते. पण सरस गुणांमुळे सरशी मिळवत कुशाग्रने आपल्या दुसऱ्या स्थानावर शिक्कामोर्तब केले. कुशाग्रला पस्तीस हजार रुपयांचे रोख आणि तृतीय स्थानावर राहिलेल्या अंकुरला वीस हजार रुपयांचे बक्षीस मिळाले. स्पर्धेत आठव्या फेरीपर्यंत आघाडीवर असलेल्या आंतरराष्ट्रीय मास्टर शरद टिळक यांना शेवटच्या फेरीत पराभूत झाल्यामुळे चौथ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. स्पर्धेतील विजेत्यांना रोटरी क्लबचे माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मोहन चंदावरकर, क्लबच्या अध्यक्षा ममता वजानी, सचिव निशा कपिला, ठाणे जिल्हा बुद्धिबळ संघटना आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थचे माजी अध्यक्ष मिलिंद नागरे, धर्मू वंजानी यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. स्पर्धेतील संक्षिप्त निकाल. बिगर गुणांकित हे हेतांश गोयल सहा गुण, हिजेन विलिन सहा गुण, रिशील कायमपूर्त पाच पूर्णांक पाच गुण. सर्वोत्तम महिला बुद्धिबळपटू प्रणाली धारियाल सात गुण, वृषाली देवधर सहा पूर्णांक पाच गुण, जान्हवी सोनेजी सहा गुण. दिव्यांग गट यश गोगटे सहा गुण, रुद्र चव्हाण चार गुण, नितीन सांगळे दोन गुण.
District Governor Doctor Mohan Chandavarkar, Thane North. Thane नॉर्थनी एकोणीसशे एक नव्याण्णवपासून ही मोहीम राबवलेली आहे. मुलांना शिकवणी आणि एक प्रोत्साहन म्हणून त्यांना एक संधी दिली पाहिजे की ते आणि बुद्धिबळ या याच्यामध्ये खेळल्यानंतर जीवनामध्ये परत कसं झुजायचं हे पण शिकायला मिळतं. त्या हिशोबाने लोक लोक येतात भरपूर. सुरुवातीला कमी छोट्या याच्या लेवलला होती, पण आत्ता नॅशनल लेवलच्या हिशोबाने बरेच इतर दे सिटीजमधून पण येत आहेत, हैदराबाद, पुणे, मुंबई, नागपूर. आणि आमच्या रोटरी क्लबचा तो एक, त्याला आम्ही फ्लॅगशिप प्रोजेक्ट म्हणतो. आमचा मेन प्रोजेक्ट हा आहे. इतर रोटरीतर्फे आमचं काम असं असतं, सर्व्हिस अबाव सेल्फ आणि doing good in the world असं आम्ही करत असतो. आमचे पंचावन्न मेंबर आहेत टोटल. ह्या एरियामध्ये, ठाण्यामध्ये, ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये एकशे तीन क्लब्स आहेत आणि चार हजार रोटेरियन आहेत. विश्वामध्ये चाळीस हजार क्लब आणि बारा लाख मेंबर. हे सर्व मिळून एकच काम आहे, जे समाजाला, समाजाकडून आम्हाला जे मिळालं ते समाजाला परत मिळावं.
मी Dharmu Vanjani, manufacturer for this brushless motor. आणि आमची जे हे हे मोटर आहे आणि आम्ही ती मॅन्युफॅक्चर करतो आहे. कु कुठली पण सायकल आणा आणि त्याच्यामध्ये आम्ही बसवून देतो आहे. आणि ही एक सायकल आहे, आम्ही इथे डोनेट करणार.
मी रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थचा पास्ट प्रेसिडेंट आणि ठाणे डिस्ट्रिक्ट चेसचा प्रेसिडेंट आहे. आणि रोचेस, जी रोटरी आणि चेस म्हणून हा टुर्नामेंट आम्ही लास्ट ट्वेंटी फाय इयर्स घेतो आहे. First time we are conducting rapid tournament in Thane, which is four lakh rupees prize, ज्याला already all over India I I M has participated. From Calcutta, Hyderabad, I I M already participate in this tournament. Rotary is doing lot of social work. This is for the for children. They are conducting such kind of tournament for last twenty-five years. Uh, there are the Rotary also do the many social project.
Me Mamata Vanjani, President, Rotary Club of Thane North. अ, आज वर्ल्ड चेस दिवस अ, याच्या निमित्ताने आम्ही रॅपिड चेस टुर्नामेंट अरेंज केलं आहे. चारशे दहापेक्षा जास्त प्लेयर्स आलेले आहेत आणि अ, हे रोटरी क्लब ऑफ ठाणे नॉर्थचं एक सिग्नेचर प्रोजेक्ट आहे आणि आम्ही हे दरवर्षी करतो. यावर्षी आम्ही मोठ्या स्केलमध्ये इथे कोरम मॉलमध्ये केलं आहे. अम, आणि याचे प्राईस अमाऊंट पण फोर लॅक्स आहे आणि अ, आम्ही सगळे अ, लहान मुलांना हे प्रोत्साहित करायला केलं आहे.